नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट मध्ये.
बंधन कोन्नगर संस्थेकडून निराधार महिलांना रोजगार निर्मिती याविषयीचं मार्गदर्शन आणि वस्तूंचं वाटप कार्यक्रम संपन्न. लघु आणि कुटीर उद्योग याला चालना देण्यासाठी बारामती शाखेच्या दुसऱ्या टप्प्यात चौतीस महिलांना रोजगार देण्यात आलाय, ज्या अंतर्गत चौदा दिदींना हातगाडी देण्यात आली. याशिवाय कपडे, चप्पल, बूट आणि भाज्या देण्यात आल्या. बंधन संस्था बजाज फिनसर्व सहकार्यानं बारामती शाखेतील दोनशे महिलांना आणि पुणे जिल्ह्यातील चार ब्लॉकमधील दोन हजार महिलांना मोफत रोजगार देत आहे, ज्यामध्ये किराणा सामान, कपडे, बागरी, चप्पल, सुखदभूमी, नारळ पाणी, चहा आणि नाश्ता इत्यादी अनेक प्रकारचे रोजगार उपलब्ध करून देण्यात आले आहेत. हा कार्यक्रम बंधन आणि बजाज यांनी संयुक्तपणे केला आहे. बजाजकडून आर्थिक मदत केली जात आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून चिवडशेट्टी, बारामती पोलीस निरीक्षक कॉन्स्टेबल उमासे सर, संजय वाघमारे, वैष्णवी गायकवाड, बंधन संस्थेच्या जिल्हा प्रभारी अमृता घोष, एरिया इन्चार्ज योगेंद्र कुमार, व्यवस्थापक विकास कुमार, कर्मचारी सूरज आणि आयेशा सोनवणे आदी उपस्थित होते.